ओय नमस्कार मित्रांनो. तर आज बघा आता पाहिलं का, पाहिलं का, ही पाहुणं रावळ आलं ना तुला लय कंड येतो ग.
काय बारकी
पोरगाच्या हातात पडलंय.
अगं तिच्या हातात आहे.
अहो बारक्या पोरी हातानं पडलं हो.
बघा बरं हातात कुणाच्या होत.
ही अशीच करते. मा पाहुणं रावळ आले ना हिला असा कंड येतो की मुदाम जणू वाटाव की
नाही, तोंड कुणाचं भरलंय बघा आधी पोरगाच्या.
हा, काम पडले ती असतंय आता.
हिला लय काम पडते ती, काम पडते ती. नवरा म्हणजे निवांत आयता बोकाच नुसतं बसून खातो असं हिला वाटतं या.
झालं का मनाजोगं दुर्गा? मनाजोगं झालं का?
हा
कोण कोण आलंय ते सांगा, ते राहू द्या, रोजच आहे ते.
नाही नाही, पण ही रोजच मड त्याला कोण रड असं काम आहे.
तेच म्हणून म्हणलं मला नाही.
पण ही मला सांगा, पाहुणं रावळे आले तर ही जर नीट पाहिजे का नाही? ही माझ्या पुढं अशी कुकू फेकती, भाकरी फेकती, काय मला समजते काय?
नाही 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 नाही, काय नाही समजत नाही, काय नाही, चुकून झालंय हो.
सारखं होता.
लय रागावता तुम्ही. उद्या फास्ट संध्याकाळी कडे लावून सबक मिळते ना तुम्हाला आतनं.
आ ती तेवढ्या पुरतं असतंय राग. परत जेवताना गोड बोलून जायचं तिथं.
होय,
बर ठीक आहे मित्रांनो, असू द्या. तर इकडं आता कोण आले तुम्हाला माहित आहे? इकडे होतं इकडे रेल्वे स्टेशनला फोटो वगैरे लागले होतं.
बघितलं असेल कुठंतरी.
यांना कुठं बघितल्यास आम्हाला कळवावे, गणेश शिंदे यांच्या घरी, गणेश दादा मोहोळकर त्यांच्या घरी कळवावं, असं कुठं फोटो बिटो आलता असं वाटत नाही गो गणेश शिंदे.
एक कळवावं मग कुठं गावल्या तिथं जोड कुठं गावली तर.
हा,
पण तुमचा चेहरा जुळतो या किंवा स्नेहा अकलूजचे आहेत.
हा.
नेहा हा काय
तुम्हाला माहिती नाही का? तुम्हाला माहिती नाही का गणेश शिंदेची बहीण आहे म्हणून मी?
काय का
हा,
जुळतोय सेम टू सेम.
मला माहित आहे, पण ह्यांना कुठं माहित आहे तर
मग त्यांना आपण सांगू की आता.
हा
मग ती सांगतोय की आम्ही.
हा, मग
हा, सांगा लवकर.
तर मित्रांनो ही आहे तुम्हाला सांगतो गणेश दादा यांची सखी.
थोरली.
गप ना अगं.
सखी सखीच हाय, सखीच हाय.
आयो कसला आवाज आहे बाबा.
मग
गणेश दादा बघा गाड्या, तुम्ही ब्लॉग बघत असला तर कशी बहीण हवा करते.
हा
ए प्रियंका ये इकडे, इकडे कमी यार माय पिल्लो.
अगं बघ किती करायला लागले.
ए पिल्लो इकडे चाल लवकर, इकडे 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 जरा माणसा जरा थोडं हे करत जा,
सगळं सामान टाकते खाली.
हा, या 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 लवकर.
जरा इज्जत पाणी देत जा. परत का परत त्याला आपलं काय का तिकडं असं ना आतमध्ये तिकडं भांडी का घासा ना मी
मग काय, आम्ही गेल्यावर काय करा ते करा.
पडशील खाली.
आतमध्ये, पण
हा, काय करायचं नाही.
आता तरी दबाव द्या आमच्या तिथं.
कमी कमी माणसापाशी तरी तुला सांगतो दम दिल्यावर तू मुदाम लाटलाट कापायचं.
हा,
मी मुदाम ह्यांच्या देखता मुदाम दम देणार हे केलं इथं मग रडायचं घाबरायचं.
हा, खरखर खरखर. हा हा, असं
परत परत काय असेल ते तुझ्या पाया पिया पडत जाईल. मी ह्यांच्या देखता इज्जत देत जा जरा बाहेरच्या माणसाला देखता.
गेलो आम्ही. हा, इज्जत द्यायची, इज्जत द्यायची.
हा तसं बघितलं का आता. तर गणेश शिंदे तुम्हाला सांगतो त्यांची सिस्टर आहेत सख्या. तर बरेच जणांना माहित नव्हतं की गणेश दादांना दोन बहिणीत म्हणून.
अगं गप ना दुर्गा.
हा,
अरे मग एकच
एकच बहीण माहिती होती तेवढी, जास्त करून.
जास्त जास्त.
ती लय बडबडी,
हा
बडबडी आहे ना,
सारखी बडबड बडबड सारखं त्या हिडोमध्ये काय ना कोणाला प्रँक करेन, कोणाला फसवीन, कोणाला काय करेन, चेष्टा करेन, मजा पण हसून खेळून मन मोकळे.
हा, बोलणार असे हसून खेळा, मन मोकळं.
मन मोकळ्या मनाने बोलणं असतं तिचं.
तशीच माणसं मला पण आवडतात.
हा, मग आम्हाला पण तसंच आवडतं.
असं भांडण भांडण बारक्यांचं.
हाय का हाय का हाय का हाय का हाय का राधो तिला दप्तर दे.
दप्तर तुझं तिकडं.
नाही पण तुम्ही ठरवलं तर
जा तिकडं.
लागा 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 लागा.
दे की तिला दप्तर,
आता बारकेच
सगळं फेकते खाली.
फेकू दे की हिडो चालू त्यावर तर तुला का
हा.
तिने घेतलं, मी काय करू मग?
नाही पण ह्यांनी ठरवलंच आहे बाबा, ह्याचा ब्लॉगच होऊन द्यायचा नाही. माणसं आले असाच मध्ये गोंधळ घालायचा.
असतं ती बारक्या पोरांचं असंच असतंय.
असते ती बारकी लेकर आहे ती, समजून घ्यायचं असतं या.
सोमादादा लय कडकड करू नका तुम्ही.
नाही नाही, हिने सुद्धा त्या बारकीला कान भरवलं असं दुर्गाचं
काय?
हा रड
की तू मुदाम रड, तुला काय करायचं
हा.
पाहुणे निघून जाते ती.
मी परत तुला रातून दिवस घेऊन बसती, नाही तर घ्यायची नाही.
हा.
आणि त्या पोरीने सुद्धा तुम्हाला सांगतो ती आईचीच बाजू घेते, पण तिला वाटत नाही.
तसं नसतंय बारकी
हा.
चार माणसं आले ती पप्पा व्हिडिओ बनवतोय थोडं सपोर्ट करावं, काय सुद्धा नाही मित्रांनो.
नाही नाही, हाय हाय सपोर्ट आहे भरपूर आहे.
ती प्रियंकाचं ऐकतो, ती ओम पण ऐकतो आणि ती राधू पण ऐकते आणि आज ही बारकी पोरगी पण ऐकायला लागली दुर्गा.
बारक्या पोरांचं असं असतंय. ऐकायला लागली आता.
बघितल्या कान भर तिला कळू नाही का आईने काय बोल उद्या काय म्हणेन ती, तसंच
नाही नाही
काय
कर.
नाही, काय नाही काय नाही म्हणत नाही काय नाही.
काय सुद्धा म्हणत नाही तुम्ही, चार गोष्टी वाढवून सांगू नका.
हा आमचं काय
हा
मी कशाला सांगेन बाळकृष्णाचा
होत.
मग काय तर
अवतार माझा, मला काय करायचंय.
हा काय ते
आताशी जेवण झालंय किचन मध्ये अजून असं तसंच असं आवरायचं.
नाही तर राहिलाच कोणाचा विश्वास माझ्या.
आम्ही गेलो होतो
मग काय तर
नाही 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 तर विश्वास कोणाचा राहिलाय माझ्यावर.
आम्ही गेलो तुम्हाला येईल नंबर त्याच्यावर ढेगारा.
असू दे बाबा, जाऊ दे मित्रांनो.
हा नाही तर ते ढेगारा घासून घासून पुन्हा 7 वाजायच्या.
तिकडं गणेश दादा तुम्ही ती बाटली घेऊन लय बोळ पाडताय, टुचू टुचू वर उडवताय आणि पायात पाय घालताय, काय काय लईच मजा करताय का तुम्ही, तर मार्केटच जाम केलं.
केलं
मग काय तर
किचन पशी जाऊन सांगताय तिथं 11 मिलियन आपली रील्स गेली
तुम्ही बी एकदा करा की. हा
तुम्ही पण करा की.
आणि ती साथ द्यायची होय.
हा, देते ते.
देते देते त्याला काय तुम्ही जा.
आता पण नसतं का ताजमहल माया नाव आता मुंबईचा.
मुंबईला नाही ते आग्र्याला आहे.
नाही नाही प्रयत्न तर करून बघा की.
हा प्रयत्न बाई
हा
प्रयत्न असतोयच की त्यांचा.
बघ आता प्रयत्न अर्थ परमेश्वर म्हणत तर निम होय मसना चाललं, अजून तर काय प्रगती नाही.
हा नाही नाही नाही, होतंय होतंय पूर्ण होतंय, काय अडचण नाही. तर आता आम्ही निघतो, 5 वाजले ते आता 5 नाही 5:30 वाजले ते.
तस
इकडे बघा मस्त बाई दादाने मला कॉल कधी केलता तुम्ही मला?
तर सोमादादा भेट झाली मस्तपैकी झालं. मागच्या एक 8 दिवसापूर्वी केला होता पण वेळच भेट नाही ते यायला. पण आता आज वेळ काढून रविवारी आलो.
कारण की शूटिंग चालू होतं मित्रांनो आपलं, सोमवार मंगळवार शूटिंग होतं, म्हणून मी म्हणलं तुम्ही काय करा, ॲक्च्युली तुम्ही आला तर मला असं पाहिजे तसा वेळ देता आला नसता, म्हणून तुम्ही
हा त्यामुळं
नाही बरोबर आहे की.
बुधवारी या म्हणलं होतं. तर बुधवार पण झाला, गुरुवार गेला, आज बाग संडे आला.
हा पण बुधवारी
तर आज सकाळचा काल कॉल आला रात्री मला, दादा कुठे आहेत?
सकाळचं आले ह्यांना पण निवांत आहे.
म्हणलं मी घरी या. तर आम्ही येतोय तुम्हाला भेटायला, म्हणलं या पहिल्या 5च्या स्पीडने तुम्ही या लवकर.
हा हा लगेच आलो 3 तासात.
तुम्हाला सांगतो
कशाचं पीठ नाही आता इथं गचक गुचक खाऊन आमच्या कंबरटी गेली की कामातनं.
आणि हुडकून हुडकून.
हा हुडकून हुडकून.
अरे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है बाबा,
हा
हा तेवढा आहे.
माणसं मिळवायसाठी थोडं धडपड नकोय. आणि
दडपड नको का बारामती
हा
त्यातल्या त्यात मी पण काय केलं, मी पण म्हणलं डायरेक्ट आणाय नको जायला, जरा 2-4 गल्ल्या फिरू दे, म्हणजे पुल्ले आल्या वेळेने आल्या चुकाय नको, म्हणून
अर्धी फिरवले. हा
मग काय तर
2-4 गल्ल्या फिरल्या तेव्हा मी तुम्हाला सांगतो त्यांना ॲड्रेस दिला, म्हणलं या आता येतं.
<laughs> अर्ध्या अर्धी बारामती फिरलो.
पार भुका काढून लागल्यावर मग काय तर.
हा बरं जाऊ द्या, कुठल्या तरी निमित्ताने बारामती असं कोण सहजासहजी फिरवत नसतं
बरं चालतंय. नाही
हा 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 कोण
तुम्हाला,
नाही नाही तेवढा आहे, सहजासहजी येत नाही.
सुद्धा नाही
रोडनं जाणार रोडने येणार
नशीब लागतं त्याला. पण सोमादादाने बारामती फिरवली बघा.
फोनवर.
हा काय झालं, ह्यांचा कॉल यायला आणि मी व्हिडिओ बनवाय गाठ पडली.
फोनवर.
मी व्हिडिओ बनवताना मध्ये फोन आला की व्हिडिओ कट होतो, म्हणून मी तुम्हाला सांगतो फाईन मोडला विमानावर टाकला होता मोबाईल.
हा सायलेंट मोड.
आणि त्यांनी मग पूजाला कॉल केला, पूजाने तुम्हाला सांगतो मला केला, प्रियंकाच्या मोबाईल प्रियंकाने मला सांगितलं, तर ह्यांनी 2-4 गल्ल्या तुम्हाला सांगतो मोकळ्या केल्या त्या.
तेवढं आहे हा.
बरोबर आहे.
चला असू द्या काही पण, पण
चला असं ते काय अडचण नाही.
चला
तुम्हाला भेटून भारी वाटलं आम्हाला पण.
असू द्या, मला पण तुम्ही तुमच्यापेक्षा डबल मला आनंद झाला, छान वाटलं.
एक नंबर वाटलं.
दुसरी गोष्ट म्हणजे लय लांबचे नाहीत, आपले घरातलेच पाहुणे आहेत. तर पाहुण्याचं नातं म्हणजे पहिल्यापासून गणेश दादाला आम्हाला माहीत आहे, पण ॲक्च्युली आता माझे सासरे पण आलेले आहेत आणि सासरे ह्यांचं बोलणं झालं तेव्हा ते इतके जवळचे पाहुणे निघले
पाहुण्याचं नातं आता कळलं खरं. हाय. हा बोलणं झालं जवळचेच पाहुणे निघलो आम्ही.
लय जवळची निघ.
लय जवळचे निघलो. त्यांची बहीण पण आमच्या गावात दिली, त्यामुळे आणखी जवळ अजून.
की. हा ती म्हणजे एकच आहे, आम्ही एकाच.
हम्म.
म्हणजे प्रियंकाच्या आत्याच आमच्या गावात आहे त्या,
हो सख्खी बहीण.
हा.
सख्खी आत्या आहे त्या त्यांच्या.
हम्म.
हा ती बहीण आहे, म्हणजे ती प्रियंका ही सख्खी आत्या का
हा
हा.
आणि ह्यांच्यातली मग तुमचीच भावकी ती कोर्ट.
आत्याच की मग, आमचीच की मग.
हा.
हा तीच लय जवळचं नातं निघलं आणि भारी वाटलं, छान आहे.
हा.
आता इथं तुम्हाला सांगतो ह्यांना झाला उशीर मस्तपैकी.
हा तर आता आम्ही निघतो.
तुम्हाला सांगतो आज काय हे श्रावण असल्यामुळे काय वशात काय आणलं नाही, पनीर चपाती वगैरे ह्या दोघींनी मस्तपैकी स्वयंपाक केला.
नाहीच त्याच्यावरच आपलं
कसा झालता स्वयंपाक?
मस्त झालं स्वयंपाक
एक नंबर
बळच म्हण नका, बळच म्हण नका.
पनीर. नाही नाही बळ बळ नाही, तसं काय एवढं हे
झालाय झालाय.
हा ते प्रियंका देखता मला स्वयंपाक लय भारी झालता.
करू नका. आणि प्रियंकाच्या माग काय परत हा
मग कसा कसा ताव येतोय तिला बघा की. हा बाहेर आता गेली, असू द्या असू द्या.
मी सांगते की परत कानात.
आले खूप छान वाटलं. आणि आता नेक्स्ट टाइम त्यांचा पण थोडा उलसा प्रॉब्लेम होता यूट्यूबचा ना, अजून काय
आम्हालाही छान वाटलं भेटून. नाही असतंय किरकोळ तुम्ही तर.
ते काय झालं
फेसबुक.
हां.
हा फेसबुक पेज मी म्हणलं चालू करा की, म्हणलं कुठवर यूट्यूबला जट घेता बिचारे ते हे व्हायला लागलं.
हां.
यूट्यूब फेसबुककडे लक्ष द्या, ते म्हणले आम्हाला त्यातलं माहीत नाही. फेसबुक पेज पण काढून दिलं, त्याला पण फॉलो करा धनश्री गोडके म्हणून.
हां.
चला या इकडं.
चला.
हां कर भया, भया पण आला दीदीला घरी ठेवून आला.
हां.
आणि दीदीचा कॉल आलता, दीदी म्हणली आगोन बाई आणि ती बारामतीत पोचले का? म्हणलं हो बारामतीत पोचले. तुला गाडी एवढी कुठे ठेवून आली इकडे बघ म्हणले.
नाही नाही
नाही नाही तिला जरा कबड्डीत असल्यामुळे ती राहील.
हा का, असू दे असू दे, चला आता.
हां कबड्डीत आहे ती, कबड्डीत बघितला. आणि गाडी बारकी आहे आपल्याकडे, त्यामुळं तीनच माणसं बसते ती, दोनच बसते पण तीन आणलेली मी चुकत चुकत.
आलं झालं का आता तुमचं समाधान? होय का?
झालं का खेळायचं?
समाधान झालं आता त्यांचं. बाप्पा रे डोळ्यात कुकू घालती, कुठे घालती तू काय बाय काय काय? हळद कुंकू, हळद कुकू लावलं ना तुम्हाला?
लावलं लावलं लावलं.
लावलं लावलं सगळं झालंय.
लावताना शिने डोळ्यात कुकू घातलं.
कोको घातलं
हा
ठीक आहे चला आता निघाल्या, जावा, हॅपी जर्नी.
त्यानं, लावून घेतलं.
गेल्यानंतर कॉल पण करा.
कॉल करू.
ओके बाय, चला.
बाय.